पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड या गावामध्ये नुकताच वन विभागाने एका बिबट्याचा खात्मा केला आहे. वन विभागाने या बिबट्याला नक्की कशा पद्धतीने मारलं याचीच माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी Sachin Todkar आणि आपण पाहत आहात न्यूज 18 लोकमत. उत्तर पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर व शिरूर या तालुक्यांमध्ये बिबट्यांची संख्या ही लक्षणीयरित्या वाढत आहे आणि त्याचबरोबर वाढत आहेत ते बिबट्यांचे मानवावरील हल्ले. खरं तर या भागामध्ये गेल्या 25 वर्षांपासून मानव आणि बिबट यांच्यात संघर्ष सुरू आहे. सन 2001 साली बिबट्याच्या हल्ल्यात मानव मृत्युमुखी पडण्याची पहिली घटना ही जुन्नर तालुक्यामध्ये घडली होती. तेव्हापासून 25 वर्षांपर्यंत 25 वर्षांमध्ये म्हणजे आतापर्यंत सुमारे 56 लोकांना बिबट्याच्या हल्ल्यात आपले जीव गमवावे लागले आहेत. नुकत्याच ताज्या घटनांचा जर विचार केला तर गेल्या 20 दिवसांमध्ये शिरूर तालुक्यातील पिंपरखेड आणि जांबूत परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात 3 जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. त्यातील पहिली घटना ही शिवन्या बोंबेची होती. शिवन्या बोंबे या 5.5 वर्षीय मुलीला बिबट्याच्या हल्ल्यात आपला जीव गमवावा लागला होता. त्यानंतर 8 दिवसांपूर्वीच भागुबाई जाधव या 70 वर्षीय महिलेलाही बिबट्याच्या हल्ल्यात आपला जीव गमवावा लागला होता. तर नुकतेच 2 नोव्हेंबर रोजी रोहन बोंबे या 13 वर्षीय मुलाला बिबट्याच्या हल्ल्यात आपला जीव गमवावा लागला होता. रोहन बोंबे या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात जीव गेल्यानंतर या भागातील ग्रामस्थ नागरिक संतप्त झाले होते आणि या संतप्त नागरिकांनी वन विभागाची जीप पेटवून दिली होती, वन विभागाचं कार्यालय पेटवून दिलं होतं. तर बेल्हे जेजुरी महामार्ग हा रोडेवाडी फाटा आणि पंचतळे या भागामध्ये अडवून रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानंतर पुणे नाशिक महामार्ग सुद्धा मंचर या ठिकाणी सुमारे 17 तास अडवून रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. रोहन बोंबे याचा बिबट्याच्या हल्ल्यात जीव गेल्यानंतर उसळलेला जनप्रक्षोभ पाहून वन विभागाने या भागातील नरभक्षक बिबट्याला ठार करण्याचे आदेश दिले होते. बिबट्याला ठार मारण्याचे आदेश निघाल्यानंतर वन विभागाची शार्प शूटरची टीम व त्यांना सहाय्य करणाऱ्या इतर टीम पिंपरखेडमध्ये दाखल झाल्या होत्या. या टीमने काल दिवसभर पिंपरखेड परिसराची पाहणी केली होती. ठिकठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावून बिबट्याचे लोकेशन चेक करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र बिबट्याला मारण्याचा खरा थरार हा संध्याकाळी 8 नंतर सुरू झाला होता. वन विभागाच्या या शार्प शूटरच्या टीमने व त्यांना सहाय्य करण्यासाठी आलेल्या इतर टीमने रोहन बोंबे याचा ज्या ठिकाणी मृत्यू झाला होता त्या परिसरापासून जवळच असणाऱ्या सुमारे 1.5 स्क्वेअर किलोमीटर एरियामध्ये बिबट्याला ट्रेस करण्याचा प्रयत्न केला होता. हा प्रयत्न करताना त्यांनी या सुमारे 1.5 स्क्वेअर किलोमीटरच्या एरियामध्ये 6 ट्रॅप कॅमेरे लावले होते. त्याचबरोबर 3 थर्मल ड्रोनच्या माध्यमातून बिबट्याचा शोध घेण्यास सुरुवात केली होती. ज्यावेळेस हे 3 थर्मल ड्रोन आकाशामध्ये फ्लाय करण्यात आले त्यावेळेस या सुमारे 1.5 स्क्वेअर किलोमीटरच्या एरियामध्ये या वन विभागाच्या शार्प शूटरच्या टीमला 3 बिबटे पहिल्याच प्रयत्नात निदर्शनास आले होते. मात्र या टीमने या 3 पैकी एका बिबट्याला निशाणा केला. त्या बिबट्यावरती आपलं सर्व लक्ष केंद्रित केलं आणि त्या बिबट्यालाच ट्रेस करण्याचा प्रयत्न केला. सुमारे 1.5-2 तासांच्या प्रयत्नानंतर तो बिबट्या वन विभागाच्या टीमच्या निदर्शनास आला. ज्यावेळेस हा बिबट्या वन विभागाच्या टीमच्या निदर्शनास आला त्यावेळेस वन विभागाच्या या टीमने त्या बिबट्याला प्रथम भुलीचं इंजेक्शन देण्याचा प्रयत्न केला. मात्र ते भुलीचं इंजेक्शन चुकल्याने बिबट्या चवताळला आणि चवताळलेल्या बिबट्याने त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या वन विभागाच्या ज्या टीमचे सदस्य होते त्यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. बिबट्याला जेरबंद करण्यात येत असलेला अपयश, बिबट्याला बेशुद्ध करण्यात येत असलेला अपयश आणि बिबट्याकडून होत असलेला हल्ल्याचा प्रयत्न हे सर्व पाहिल्यानंतर वन विभागाच्या टीमने बिबट्यावरती फायरिंग करण्याचा निर्णय घेतला आणि जे वन विभागाच्या टीमबरोबर जे 2 शार्प शूटर होते या 2 शार्प शूटरनी या ठिकाणी सुमारे 3 राऊंड फायर केले. या 3 राऊंडपैकी बिबट्याला एक गोळी जी आहे ती बिबट्याच्या कपाळावर लागली, दुसरी गोळी जी आहे ती बिबट्याच्या मानेवर लागली, तर तिसरी गोळी जी आहे ही बिबट्याच्या पोटावर लागली. अशा पद्धतीने वन विभागाच्या शार्प शूटरच्या टीमने फायर केलेल्या 3 राऊंडमध्ये हा बिबट्या जागीच ठार झाला. ठार झालेला हा बिबट्या पिंपरखेडच्या ग्रामस्थांना दाखवण्यात आला. त्यानंतर हा बिबट्या पिंपरखेड परिसरामध्ये असणाऱ्या वन विभागाच्या कार्यालयात आणण्यात आला. त्या कार्यालयामध्ये काही काळ या बिबट्याला ठेवल्यानंतर हा बिबट्या शवविच्छेदनासाठी जुन्नर तालुक्यातील माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रामध्ये पाठवण्यात आला. बिबट निवारा केंद्रामध्ये आज दुपारी या बिबट्याचं शवविच्छेदन करण्यात आलं आणि त्यानंतर या बिबट्याला शवविच्छेदन केल्यानंतर व त्यातील तपासणीसाठी आवश्यक असणारा त्याच्या शरीराचा भाग काढून घेतल्यानंतर या बिबट्यावरती माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रामध्ये आज दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आलेत. खरं तर ह्या बिबट्याच्या शरीरातील जो भाग तपासणीसाठी काढून ठेवण्यात आला आहे तो आता तपासणीसाठी पाठवला जाईल. वन विभागाने हा जो बिबट्या नरभक्षक म्हणून ठार केला आहे, हा बिबट्या नक्की नरभक्षक होता का याबाबत मात्र ग्रामस्थांमध्ये संभ्रम आहे. कारण की पिंपरखेड परिसरामधील बिबट्यांची संख्या पाहता नक्की कोणता बिबट्या नरभक्षक हे ठरवणं थोडं अवघड आहे. जोपर्यंत या बिबट्याच्या शरीरातील जो काही तपासणीसाठी भाग शवविच्छेदनातून काढलाय तो भाग या बिबट्याचा स्वॅब जोपर्यंत तपासणीला पाठवण्यात येत नाही आणि त्या स्वॅबचे जोपर्यंत नमुन्यांचे जोपर्यंत लॅबमधून निकाल येत नाही तोपर्यंत हा बिबट्या नरभक्षक होता की नाही हे ठरवणं अवघड आहे. असं असलं तरी वन विभागाने रोहन बोंबे याचा ज्या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता त्या ठिकाणचे बिबट्याच्या पावलांचे ठसे आणि मृत झालेल्या बिबट्याच्या पावलांचे ठसे जुळत असल्याने हाच बिबट्या नरभक्षक असावा असा अंदाज व्यक्त केला आहे. मात्र हा बिबट्या नक्की नरभक्षक होता की नाही हे निष्पन्न होण्यासाठी या बिबट्याचा जो स्वॅब आहे हा स्वॅब ज्या लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवला जाईल त्या लॅबचा निकाल आल्यानंतरच हे सर्व निष्पन्न होणार आहे. मात्र त्यासाठी अजून काही दिवस वाट पाहावी लागणार आहे.